नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तर तुम्ही असणारच. आता काय नवीन वर्ष आता सुरू होणारच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सुरू करताना सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आता नवीन वर्षात प्रत्येक जण काहीतरी पण करत असतं की मी नवीन वर्षात अमुक करणार, तमुक करणार. तर आपण या वर्षाची सुरुवात ना जरा एका वेगळ्या पद्धतीने करूयात. काय करणार त्याच्याऐवजी मी काय करणं सोडून देणार किंवा मी काय नाही करणार हे आधी ठरवून घेऊयात. आता हे काय नाही करणार म्हणजे काय असू शकतं? अनेक जणांना काही ना काहीतरी फायनान्शियल वाईट सवयी असतात. आता तुम्ही म्हणाल बापरे, फायनान्शियल वाईट सवयी म्हणजे काय असतात नक्की? तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी अशा 5 सवयींबद्दल बोलणार आहे की ज्या काही व्यक्तींना असू शकतात. तुम्हाला ह्यातली एखादी आहे का पाची आहेत का काय तेही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पण आपण काय करणार आहोत की या पाचीही सवयी एखाद्या व्यक्तीने अजिबात म्हणजे सवयी किंवा या पाची गोष्टी कुठल्याही एका व्यक्तीने अजिबात करायच्या नाहीयेत याचा आपण हा पण करायचा आहे. आणि व्हिडिओ एकदम जरा मजेशीर पद्धतीने मी नेणार आहे. सो प्रत्येक मी तुम्हाला एक सवय सांगितली की त्याच्यावरती एक छोटीसं आम्ही एक म्हणजे असं काय नाटक नाही म्हणता येणार, पण असं आम्ही त्याला एक मजेशीर पद्धतीने मांडून दाखवलेलं आहे. सो आवडेल अशी अपेक्षा ठेवतेय. पहिला मुद्दा आहे the just in case hoarder. नाही कळलं? बघा. अरे क्या मस्त शॉपिंग हुआ है मेरा, देखोगे? 1, 2, 3, 4 और 5.
सभी सेम ही है।
हाँ, तो ये मेरा normal size. Just in case मोटी हो गई तो एल, जस्ट इन केस और मोटी हो गई तो डबल एक्सेल, और जस्ट इन केस जरा पतली हो गई तो एस, और उससे भी पतली हो गई तो डबल एक्सेल. हॅलो. आत्ताचं छोटंसं नाट्य तुम्हाला आवडलं असेलच, पण ऍक्च्युली हे बऱ्याच जणांच्या बाबतीत मी बघितलंय. अहो, माझी एक मैत्रीण आहे, मी तिला चिडवते की तुझे सगळे कपडे जे आहेत ना ते खूप नम्र आहेत एकदम. का? कारण तिने कपाट उघडल्या उघडल्या ते तिच्या पाया पडतात. थोडक्यात काय, तिने अनेक कपड्यांचा साठा करून ठेवलेला आहे. अनेक जणांना अशी आवड असते कपड्यांचा साठा करायची, काही जणांना आवड असते इलेक्ट्रॉनिक्सचा साठा करायची. असे माझे काही मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या ब्रँड्सचे हेडफोन्स आहेत, इयरफोन्स आहेत. आपण किती किती खर्च करणार एकाच गोष्टीवरती, याचाही आपण विचार केला पाहिजे. काय होतं माहितीये का, जेव्हा तुम्ही अति गोष्टी साठवून ठेवता आणि वेळच्या वेळी त्याचा वापर करत नाही तेव्हा नुसतेच पैसे खर्च होतात, पण त्याचा उपभोग मात्र घेतला जात नाही. ओके, सो करायचं काय आहे आपल्याला, ह्याच्यावरती तोडगा काय आहे? आपण एक छोटंसं उदाहरण घेऊया. तुम्हाला सपोज ट्रिपला जायचंय ना, ठीक आहे, तुम्ही तुमच्या गरजा काय आहेत ते लिहून काढा. सपोज तुम्हाला ट्रिपला 3 शर्ट लागणार आहेत, एखादा अजून घेऊन ठेवू शकता. सो तुम्ही तुमची गरजा लिहून ठेवल्या, त्याच्याशी निगडीत तुमचं budget काय आहे ते सुद्धा लिहून ठेवलं की लेटेस्ट 4 शर्ट मिळून मी 2000 रुपये खर्च करणार, तेही लिहून ठेवलं. आणि हे आता तुम्ही काय करायचंय, एकदा लिहून ठेवलेलं असेल की नुसतं कागदावर नाही, त्याचा ऍक्च्युली तुम्ही इम्प्लिमेंट करायला पाहिजे. यालाच आपण म्हणतो मिनिमॅलिझम. कमीत कमी गोष्टीमध्ये जास्तीत जास्ती गोष्टींचा आनंद घ्यायला शिकला पाहिजे. याने आनंद मिळेलच, कमीत कमी गोष्टी वापरल्या जातीलच आणि तुमचे पैसे सुद्धा वाचतीलच.
हम यहाँ के चुलबुल पांडे है और हमें कुछ नहीं हो सकता है. <laughs> कुछ नहीं हो सकता है वाले. अहो, आयुष्य आहे, काहीही होऊ शकतं. मग काहीही जर होऊ शकतं तर आपण काय करायला पाहिजे? विमा घेतला पाहिजे. कोणता विमा? एक आरोग्य विमा आणि एक जीवन विमा. जीवन विमा घ्यायचा असेल किंवा आरोग्य विमा घ्यायचा असेल तर तुम्हाला ॲडव्हाइस चांगला मिळणं हे खूप महत्वाचं असतं आणि याच्यासाठीच आहे डिट्टो. डिट्टोवरती 10,000 पेक्षा जास्ती रिव्ह्यूज त्यांच्याकडे आहेत गुगल रिव्ह्यूजचे आणि त्यांचं स्टार रेटिंग 4.9 एवढं आहे. आता सगळ्यात उत्तम काय माहितीये का, त्यांच्याकडे एक नो स्पॅम पॉलिसी आहे. म्हणजे जरी तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्टर केलं तरी सारखे तुम्हाला स्पॅम कॉल्स नक्की येणार नाहीत. तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन 30 मिनिटांचा फ्री कन्सल्टेशन कॉल बुक करू शकता तुमच्या सोयीनुसार आणि त्यांचे जे कोण ॲडवायझर्स आहेत ते तुमच्यासाठी कुठली योग्य इन्शुरन्स पॉलिसी आहे हे सुद्धा सांगतील. सो अजिबात वेळ दौडू नका. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिंड कॉमेंटमध्ये मी तुम्हाला डिट्टोची लिंक दिलेली आहे आणि तिथे तुम्ही जाऊन तुमचा फ्री कॉल बुक करू शकता आणि डिट्टोच्या एक्सपर्ट्सकडनं तुम्हाला कोणता इन्शुरन्स योग्य आहे हे सुद्धा समजून घेऊ शकता. वळूयात पुढच्या मुद्द्याकडे आणि ज्याचं नाव आहे फायनान्शियल इल्युजनिस्ट. आता तुम्ही म्हणाल Rachana हे काय, बघून घ्या नाट्याच्या माध्यमातून.
सर दर्द हो रहा है.
फिकर नॉट, सब कुछ ठीक हो जाएगा. क्या हुआ?
मेरा आज गर्लफ्रेंड के साथ ब्रेकअप हो गया.
फिकर नॉट, सब कुछ ठीक हो जाएगा. क्या हुआ?
मेरे क्रेडिट कार्ड का पेमेंट ड्यू है और मेरे पास पैसे ही नहीं है.
फिकर नॉट, सब कुछ ठीक हो जाएगा.
बघितलं, असे काही व्यक्ती असतात त्यांना वाटत असतं सब कुछ ठीक हो जाएगा. अहो, असं आपोआप गोष्टी ठीक होत नसतात. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम्स नक्कीच असतात. सगळ्यांचा मेन फायनान्सेसच्या बाबतीत मुद्दा काय असतो, नेमकं ह्या महिन्यात काहीतरी आलंय ना त्याच्यामुळे आम्ही ह्या महिन्यापासून नेमकी SIP जी सुरू करणारच होतो ती आता पुढच्या महिन्यापासून सुरू करणार आहे. किंवा या महिन्यात आम्ही सगळं छान भागवत होतो पण तेवढ्यात एक प्रॉब्लेम आला आणि म्हणून आम्हाला पर्सनल लोन घ्यायला लागलं, नाहीतर छे छे आम्ही पर्सनल लोन वगैरे असं काही घेणारच नव्हतो. आता हे जर तुम्ही करत बसला ना, सगळं म्हणजे कळतंय पण वळत नाही सिच्युएशन झाली हो ही, की पर्सनल लोन नाही घ्यायचं माहितीये पण वळत नाहीये. किंवा मी म्हणलं SIP दर महिन्याला काटेकोरपणे करायला पाहिजे हे माहितीये पण वळत नाहीये. कारण त्यांना सारखं वाटत असतं की नेमकं माझ्याच आयुष्यात काहीतरी फायनान्शियल प्रॉब्लेम्स येत आहेत आणि सब कुछ ठीक हो जाएगा अशी मी मनाची समजूत काढत असते. असं होऊ नाही शकत. जेव्हा तुम्हाला एखाद्या चांगल्या म्हणजे Financial Planning, जर तुम्हाला तुमचं आर्थिक भविष्य घडवायचं असेल तर तुम्हाला ही तसदी घेतली पाहिजे की मी रोजच्या जीवनात जे काय निर्णय घेतेय असे निर्णय मी घेतले पाहिजे की ज्यांनी माझं आर्थिक भविष्य चांगल्या पद्धतीने घडेल. आणि जर मी हे नाही प्रयत्न केला तर मी ज्या काही भूतकाळात चुका केल्यात, कळालं ना, भूतकाळातल्या चुका, पर्सनल लोन घेणे किंवा SIPच न करणे, 50-30-20 नियम न पाळणे, ह्या ज्या चुका केल्यात ना ह्याचं मग तुम्हाला पाप फेडत बसायला लागतील तुम्हाला हे सगळे.
ओके, सो असं करू नका. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने तुमचं आर्थिक भविष्य जर सुदृढ करायचं असेल तर दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मी म्हणत असं शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक सुरू ठेवणे आणि दुसरं म्हणजे या गुंतवणुकी सातत्याने सुरू ठेवणे. चला, आत्ता तर तुम्हाला कळालेलं आहे की सब कुछ ठीक हो जाएगा असं आपोआप काही घडत नाही. ती काही जादूची छडी नाही की आपोआप गोष्टी घडायला. सो तुम्हाला एक काय लक्षात आलेलं आहे की तुम्हाला मेहनत करायला लागेल, तुम्हाला शिस्तबद्ध पद्धतीने तुमचे आर्थिक निर्णय घ्यायला लागतील, तर तुम्ही कुठे तुमचे जे काही गोल्स सेट केलेले आहेत ते तुम्ही अचीव्ह करू शकाल. पण हे तुमचे गोल्स तुम्हाला जर अचीव्ह करायचे असतील तर तुम्हाला अजून आर्थिक ज्ञान असणं अजून जास्ती गरजेचं आहे. आणि नवीन वर्ष आहे तर आज आपण डेफिनेटली हे बघतोय की काय करायचं नाहीये 2025 मध्ये, पण काय करायचं आहे हे पण बघून घेऊयात ना. या वर्षी स्वतःला असं प्रॉमिस करा की मी जेवढी आर्थिक साक्षर आधी होते त्याच्यापेक्षा अधिक आर्थिक साक्षर मी होणार आणि हे तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी नवीन वर्षात घेऊन आलेले हे दोन कुपन कोड्स. तुम्ही पहिला कुपन कोड वापरू शकता जर तुम्हाला एखाद्या कुठल्या तरी कोर्सला एनरोल करायचं असेल, आणि जर तुम्हाला कॉम्बो कोर्सेसला एनरोल करायचं असेल तर तुम्ही हा दुसरा कुपन कोड वापरू शकता. ह्या ऑफर्स अगदी लिमिटेड पिरियडपर्यंत ऑफर व्हॅलिड आहेत. सो लवकरात लवकर तुम्हाला जर ज्ञानात गुंतवणूक करायची असेल तर rachanaranade.in ला भेट द्या आणि हे कुपन कोड्स मात्र वापरायला विसरू नका. 2 जानेवारी 2025 पर्यंतच ही ऑफर व्हॅलिड आहे. आता वळूयात तिसऱ्या मुद्द्याकडे, ज्याचं नाव आहे फोमो फायनान्सियर. आणि त्याच्यासाठी हे बघा, हे मेरा नया वॉच देखा, मस्त है ना?
कौन सा वाला है?
अरे RR brand का है, एकदम लेटेस्ट बेस्ट एकदम
अरे वाह, मैंने भी ले लिया.
फीचर्स. हाँ, ठीक है, ये तो ठीक है. मैंने आज मेरा न्यूजीलैंड टूर भी बुक किया है. 14 डेज बिजनेस क्लास, सब एकदम क्लास ही क्लास, एकदम मतलब <laughs> कुछ हाँ एकदम मस्त.
कहाँ, न्यूजीलैंड?
मतलब अभी year end and all that, तो उतना इंस्टाग्राम.
डन, मैं भी जा रहा हूँ.
आता हा फोमो फायनान्शियर नक्की काय आहे? ह्याच्यासाठी पहिलं फोमो म्हणजे काय? फोमो म्हणजे fear of missing out. Gen Z लोकांना हे अगदी हा शब्द आता अगदीच माहितीतला आहे. म्हणजे काय थोडक्यात, आमच्या शेजारच्यांकडे हे आहे ना तर आमच्याकडे पण पाहिजेच आहे. असं ज्यांना सारखं असतं की अमुक व्यक्तीकडे काहीतरी आहे म्हणल्यावर माझ्याकडे ते पाहिजे. हे आहे आमचं फिअर ऑफ मिसिंग आउट. आणि प्रत्येक गोष्ट हवी असल्यामुळे तुमच्या खिशात पैसे कसे उरतील अहो? सारखंच असं वाटतं ह्यांनी केलं म्हणून मी करावं. आत्ताच्या तुम्ही नाट्यात बघितलं ना, मी घड्याळ घेतलं म्हणून त्या मुलांनी घड्याळ घेतलं, मी ट्रिपला जाणार म्हणल्यावर त्यांनी पण ट्रिपची बुकिंग केली. अहो पण मी जेव्हा घड्याळ घेतलं, मी जेव्हा ट्रिप बुक केली, कदाचित मी चांगल्या पद्धतीने माझं आर्थिक नियोजन केलं असेल, त्याच्यामुळे मला त्याचं काही एवढी झळ भासली नाही किंवा जाणवली नाही. पण जर त्या मुलांनी काहीही विचार न करता जर मोठा स्पेंड केला असता, घड्याळ महागडं होतं, ट्रिप महागडी होती, केवळ मी केलं म्हणून जर त्या व्यक्तीने हे करायला लागलं तर त्याच्या खिशाला मात्र मोठा खड्डा पडणार. आणि मुख्य मुद्दा काय आहे, जर त्यांनी त्याचं नियोजन केलं नसेल तर त्रास नक्की होणार. ओके, सो हे सगळं जर आपल्याला नसेल करायचं तर काय करायचं आपण बघा, याचं सोपं तुम्हाला एक सोल्युशन सांगते. सगळ्यात पहिलं सोल्युशन म्हणजे इम्पल्स बाईंग करू नका. इम्पल्स बाईंग म्हणजे काय?
आत्ता मला वाटलं म्हणून मी विकत घेतलं, असं नाही करायचं. जेव्हा तुम्हाला वाटतं ना, आता त्या मुलाच्या बाबतीत सुद्धा जेव्हा त्याला वाटलं ना घड्याळ पाहिजे, शांतपणे थांबा. घड्याळाची खरंच गरज आहे का? तुम्ही जर नीट व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्या हातात सुद्धा चांगलं घड्याळ होतं. हां, मग माझ्याकडे घड्याळ आहे, केवळ शेजारी बसलेल्या व्यक्तीने नवीन घड्याळ घेतले म्हणून मला त्याची गरज आहे का? एकदा चेक करा. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारा की जर त्या अमुक अमुक ब्रँडचं घड्याळ माझ्याकडे नसेल तर आभाळ कोसळणार आहे का? जर याचं उत्तर नाही आलं की काही असं काही गरजेचं नाही, तर अजिबात ती वस्तू घेऊ नका. ओके, सो या फोमो फायनान्शियरचं मेन कॉन्सेप्टच हे आहे की केवळ शेजारच्या व्यक्तीकडे आहे म्हणून मी घेतलं, या ट्रॅपमध्ये जर तुम्ही अडकला तर श्रीमंत होण्यापासून तुम्ही अजून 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 लांब जात राहाल, कारण अननेसेसरी खर्च तुम्ही जास्ती करत राहाल. वळूया चौथ्या मुद्द्याकडे आणि ज्याचं नाव आहे the gig economy syndrome. अरे बापरे, अजून एक जड शब्द आलाय, पण शब्द खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेला आहे, त्याच्यासाठी हे बघा.
ब्रो, फूड डिलीवरी डिलीट. अब से मैं पेट सिटिंग ऐप पे मिलियनेयर बनूंगा. देख, एक आदमी ने लास्ट मंथ 2 लाख रुपए कमाए.
अरे कल तक तो तू तेरे जुम्बा क्लासेस स्टार्ट करने वाला था, उसके लिए नए जूते भी तो खरीदे थे.
वो पुरानी बात है यार. Pet sitting is the future. Premium subscription done. और मैंने डॉग साइकोलॉजी का कोर्स भी ज्वाइन कर लिया है.
अरे तुझे डॉग से एलर्जी है.
कोई ना, नेक्स्ट मंथ से मैं फ्रीलांस वेबसाइट डिजाइनिंग करूंगा. उसके लिए तो लैपटॉप लिया है.
आता तुम्हाला लक्षात आलंच असेल की हे गिग इकॉनॉमी म्हणजे नक्की काय. आजकालच्या तरुण मंडळींमध्ये हा शब्द भयंकर लोकप्रिय आहे. म्हणजे त्यांना काय वाटतं, ही जी वेडी लोक असतात ना, जी काही 10 ते 6 वगैरे त्यांच्या हात असं काय साखळ्या बिखळ्या बांधून जे गुलामी ज्यांनी पत्करली वगैरे असं काहीतरी त्यांना वाटत असतं, जे जॉब करणाऱ्या लोकांबद्दल. तर हे आम्ही 10 ते 6 वगैरे अशा कॅटेगरीमध्ये आम्ही नाही आहे असं त्यांचं मत असतं. सो ते काय म्हणतात, मगाशी तुम्ही त्या आमच्या छोट्याशा नाट्यात बघितलं तसं की आता तर काय बुवा मी झुंबाचे क्लासेस घेणार आणि लगेच पैसे कमवून श्रीमंत होणार, किंवा मग मी काय इतरांचे पेट्स फिरवणार आणि मग त्याच्यातनं पैसे कमवणार, किंवा मी अजून काय बुवा करणार आणि त्याच्यातनं पैसे कमवणार. अहो पण एक ह्या पोरांना लक्षात यायला पाहिजे की जेव्हा तुम्ही या गिग्सच्या मागे म्हणजे काय, ही वरचेवर जी कामं असतात, अशा जर तुम्ही कामं घेतली, असे जर तुम्ही असाइनमेंट्स घेतले ना, तर ह्याच्यात तुम्हाला दरमहा एक ठराविक रक्कम मिळेलच याची खात्रीच नाहीये. सो अशा वेळेला काय होऊ शकतं माहितीये का, जेव्हा पैसे जास्ती मिळत असतात तेव्हा चांगली गोष्ट आहे, पण काही महिने असे येतीलच की जेव्हा तुम्हाला जेवढी हवी आहेत तेवढ्या असाइनमेंट्स मिळणार नाहीत आणि मग त्याचं तुम्हाला टेन्शन येऊ शकतं. अजून एक महत्त्वाचा मुद्दा इकडे असा आहे की काही मुलं मी अशी बघितली आहेत की पडेल ते काम मिळेल तो पैसा या तत्वावरती काम करत राहतात. असं नसलं पाहिजे. तुम्ही तुमचं स्किल काय आहे ते आधी शोधून घ्या आणि त्या स्किलशी रिलेटेड जर काही छोट्या छोट्या असाइनमेंट्स असतील ना तर नक्की करू शकतात. आता उदाहरणार्थ मी पण या साईड गिग्स केल्या होत्या का, तर केल्या होत्या कोण एकेकाळी. कशा सांगते, मूळ शिक्षिका आहे मी. सो जेव्हा मला कळालं होतं की ओके, मला एक प्रॉपर शिक्षण म्हणजे शिकवायची संधी मिळते, मी कॉलेजमध्ये फुल टाईम शिक्षिका होते. पण जेव्हा मला कळालं अच्छा CAच्या विद्यार्थ्यांना शिकवायला मिळते, मी 10 ते 6 हे टाईम सोडून सकाळी 7 ते 9 मी CAच्या वर्गाला शिकवायला जायचे. मग 10 ते 6 नोकरी करायचे. मग मला मी ज्या क्लासमध्ये शिकवायचे त्याचे पेपर तपासायला मला आमचे सर म्हणायचे, पेपर तपासणार का? पर पेपरच्या मागे तुला 40 रुपये देतो, 50 रुपये देतो, व्हॉटएव्हर. सो मग ते पेपर घेऊन यायचे, मग घरी आल्यावर त्याच्या पुढे पेपर तपासायचे. आता ही सगळी जी मी कामं तुम्हाला सांगते ही काय होती बघा, ही सगळी माझ्या स्किल सेटशी रिलेटेड, माझ्या शिक्षणाच्या एका क्षेत्राशी रिलेटेडच होती. यांनी I think माझी पण ओव्हरऑल डेव्हलपमेंट झाली आणि एक स्टेबल पगार प्लस हे वरचेवर मिळणारे पैसे मिळून मला एक जास्ती फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळाली. सो ह्या सगळ्याचा मेन मुद्दा तुम्हाला काय सांगायचा आहे की केवळ वरचीवर कामं घेऊन श्रीमंत होताच येतं, हे ज्यांच्या डोक्यात आहे ना, हे थोडंसं गडबड होऊ शकतं. सो माझा असा सल्ला राहील की सुरुवातीला एक जॉब करा, जॉब सोडून म्हणजे जॉब शिवाय तुम्ही ह्या छोट्या छोट्या साईड हसल्स घेऊ शकता. जेव्हा तुम्हाला खात्री पटेल की हो या साईड हसल्सनी मला खूप पैसा मिळतोय, एक स्टॅबिलिटी आहे, मग तुम्ही नोकरी सोडायची का नाही याचा विचार करू शकता. शेवटचा मुद्दा आहे the legacy builder ऑब्सेसर. खूप खूप नवीन शब्द झालेले आहेत, पण आजच्याही या शब्दासाठी सुद्धा एक छान नाट्य बघून घ्या. सुनो, चाय पी लो, एकदम मस्त गरम बनाए. सो बाद में करो ना.
बेटे के रिटायरमेंट का एसआईपी स्टार्ट करना है।
अरे वो अभी 6 स्टैंडर्ड में है, उसका retirement.
Don't disturb. अब उसके बच्चों का भी एजुकेशन का एसआईपी स्टार्ट करना है।
Seize the day my friend. पहले इस दिन को पूरी तरीके से जियो, फिर उसके बच्चों के बारे में सोचना.
हम्म।
काय कळालं तुम्हाला ह्याच्यातनं? अनेक वेळेला काय होतं माहितीये का, आपली जी जडणघडण झालेली आहे ना, भारतीय संस्कृतीमध्ये असं आहेच आहे मुळात की मी फक्त माझ्यासाठी विचार नाहीच करत, मी माझ्या पूर्ण परिवारासाठी विचार करत असते, माझ्या मुलांच्या आणि मुलींच्या शिक्षणासाठी विचार करत असते, त्यांच्या लग्नासाठीचं मी Financial Planning करत असते, त्यांच्या पुढील म्हणजे काय अजून त्यांच्याशी रिलेटेड, let us से त्या मुलांना किंवा मुलींना जर बिझनेस करायचा असेल तर त्याचं भांडवलही मी आयडियली काहीतरी सोय करून दिली पाहिजे, असा आपला एक विचार असतो. मी म्हणेन कदाचित इथपर्यंतही ठीक आहे, बट जर तुम्ही अति ऑब्सेस्ड असाल त्या गोष्टीवर, ऑब्सेस म्हणजे अतिरेक जर झाला, हा ठीक आहे माझ्या मुला मुलींचं हे सगळं सेट करणं is okay, पण मग त्यांच्या पोराबाळांचं काय, त्यांच्या पोराबाळांचं काय, आहा हा, हे सगळं जर मी एवढा विचार करत बसले ना पुढच्या पिढ्यांचा, तर मी स्वतःसाठी कधी खर्च करू? आपल्या अनेक वेळेला आपले पालक आपल्यासाठी, आपल्या म्हणजे आनंदासाठी खूप त्याग स्वतः करतात. आता Financial Planning करणं आणि ह्या कमावलेल्या पैशाचा उपभोग घेणं दोन्हीही गोष्टी महत्वाच्या आहेत. अनेक जण जर फक्त तुम्ही म्हणजे फ्युचरमधली तरतूद जर तुम्ही करत बसला, भविष्यकाळाची जर तुम्ही फक्त तरतूद करत बसला, तर वयाच्या 70व्या वर्षी किंवा वयाच्या 80व्या वर्षी म्हणाल, मी माझं जीवन जगलेच नाही.
असं नाही व्हायला पाहिजे, राईट? सो आयडियली तुम्हाला काय कळायला पाहिजे की जेव्हा तुम्ही तुमचं आर्थिक व्यवस्थापन करताय तेव्हा तुमची ही काळजी घेणं तेवढीच महत्त्वाचं आहे जेवढं तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी, तुम्ही जे लेगसी म्हणता, पुढच्या पिढीसाठी जे काय तुम्ही planning करणार आहे ते महत्त्वाचं आहेच आहे. पण हे planning करताना स्वतःचा शून्य विचार केला असं करू नका, कारण फक्त आर्थिक व्यवस्थापन हेच महत्त्वाचं नसून स्वतःच्या जीवनाचं व्यवस्थापन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. जायच्या आधी एक बोनस मुद्दा सांगते आणि या बोनस मुद्द्याचं नाव आहे the avoidance artist. तुम्ही म्हणाल Rachana बास ना आता, बरं ठीक आहे बास. अवॉइडन्स आर्टिस्ट म्हणजे काय माहितीये का, जो सारख्या गोष्टी अवॉइड करत असतो, इग्नोर करत असतो. काय इग्नोर करतात माहितीये बरेच जण? व्हिडिओ बघतात पण त्याला लाईक करायला इग्नोर करतात, ते शेअर करायला इग्नोर करतात, त्याच्यावर कॉमेंट टाकायला इग्नोर करतात. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करून नाही चालत, केल्या तर तुम्ही अवॉइडन्स आर्टिस्ट व्हाल. अहो आपला चॅनल आहे, सगळ्यात जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनाही कळेल की आर्थिक नियोजन आणि आयुष्याचं नियोजन दोन्ही महत्वाचं आहे. आणि हे सगळं शेअर बीर करायला काय लाजायचं नसतंच ना, ठरलेलं आहे आपलं. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे. तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून.